Test Match चालू असताना प्रत्येक दिवसाचं एक वेगळं मोल असतं. पहिला दिवस, पहिल्या तासाचा खेळ महत्त्वाचा आहे असं म्हणत आपण मैदानाचा रस्ता धरतो किंवा टी व्हीला चिकटतो. आजच्या दिवसाच्या खेळाचं वर्णन करत असताना वेगळं काही नाही, त्याचं कारण तीच हुरहुर होती की पहिला एक तास आपले फलंदाज कसा खेळ करतायत. मला वाटतं लोकेश राहुल आणि Rohit Sharma नी अपेक्षे एवढी किंवा अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी करून दाखवली. सुरुवातीच्या एका तासात त्यांनी समोरच्या गोलंदाजांना यश मिळवून दिलं नाही आणि तिथेच दडपणाचं ओझं भारताकडनं इंग्लंडकडं झुकायला लागलं. लोकेश राहुल अर्धशतकाच्या अगोदर बाद झाला, परंतु तो निर्णय फील्डवरच्या पंचांनी मात्र नाबाद ठरवला होता आणि थर्ड अंपायरनी, टी व्ही अंपायरनी लोकेश राहुलला आऊट दिलं, परंतु राहुल हा तेवढा समाधानी नव्हता त्या निर्णयावरती. त्याच्यानंतर Rohit Sharma ला जॉईन झाला तो चेतेश्वर पुजारा. गेल्या सामन्यामध्ये थोडीशी बॅटिंगची लय ही त्याला सापडलेली होती, पण खरी चाबूक बॅटिंग कोण करत होता तर Rohit Sharma. सगळे जाणकार क्रिकेटर्स, कॉमेंट्री करणारे क्रिकेटर्स हे सगळे म्हणतायत की या सिरीजमध्ये सर्वात चांगली भारताकडनं बॅटिंग कोण करत असेल किंवा करत असताना आरामात कोण वाटत असेल तर तो Rohit Sharma होता. आज त्यांनी मान खाली घालून बॅटिंग केली, पुढे पडलेल्या बॉल्सना व्यवस्थित बाउंड्रीज मारल्या, परंतु बाहेरचे बॉल सोडताना त्यांनी जे तंत्र दाखवलं ते खूप महत्त्वाचं होतं. चेतेश्वर पुजारांनी स्ट्राईक रोटेट केला. दरवेळेला तो टुकू टुकू बॅटिंग करतो असं त्याच्यावरती टीका होती, आज मात्र त्यांनी तसं केलं नाही. आणि इंग्लंडच्या बॉलरनी जो टप्पा पकडून ठेवला होता, नुसती दिशा नाही, टप्पा पकडून ठेवला होता, तो टप्पा त्यांना या मॅचमध्ये राखता आला नाही आणि त्याचा फायदा चेतेश्वर पुजारा आणि Rohit Sharma नी बरोबर घेतला. दोघांची पार्टनरशिप जशी जशी रंगू लागली तसं तसं इंग्लंडच्या फिल्डिंगमधल्या, इंग्लंडच्या बॉलिंगमधल्या चुका हळूहळू हळू वर यायला लागल्या. मला वाटतं स्ट्राईक रोटेशन बरोबर खराब बॉलचा खरपूस समाचार Rohit Sharma आणि चेतेश्वरनी घेतला आणि त्यामुळे धावफलक सतत हलत राहिला. विकेट मिळाली नाही जवळजवळ लंच ते टीच्या दरम्यान आणि तेव्हा टेन्शन एकदम वाढायला लागलं. Rohit Sharma नी शतक हे सेहवाग स्टाईलमध्ये पूर्ण केलं. सेहवाग स्टाईलमध्ये काय, तर लॉंग ऑनला जरी फिल्डर असला तरी मी जेव्हा फटका मारतो आणि तो नीट लागतो तेव्हा फिल्डर काही करू शकत नाही, तो फक्त असं बघू शकतो कारण बॉल डोक्यावरनं निघून गेलेला असतो. सिक्सर मारून Rohit Sharma नी स्टाईलमध्ये त्याची सेंचुरी पूर्ण केली आणि भारतीय प्रेक्षक आनंदाने ओरडू लागले. ब्रिटिश प्रेक्षकांनी सुद्धा टाळ्या वाजवून त्याला मानवंदना दिली, कारण इतकी त्याची सुंदर खेळी होती.
चहापानानंतर मात्र थोडीशी नाट्यमय कलाटणी मिळाली, कारण ऐंशी षटकं झाल्या क्षणाला जो रूटने अपेक्षेप्रमाणे दुसरा नवीन बॉल घेतला. त्या दुसऱ्या नवीन बॉलवरती रॉबिन्सननी पहिल्यांदा रोहित शर्माला आऊट केलं, जो विचित्र प्रकारे आऊट झाला, कारण तो बॉल बाउन्सरही टाकलेला नव्हता. जेमतेम कमरेच्या खालच्या बॉलला पुलचा फटका मारत असताना टॉपेज झाली आणि शेवटी Rohit Sharma कॅच देऊन आऊट झाला. चेतेश्वर पुजारा परत एकदा आऊट होता का नव्हता अशा द्विधा मनस्थितीत आऊट झालेला आहे. पण मला वाटतं दोघांनी आपली कामगिरी किंवा आपलं काम चोखपणे पार पाडलेलं आहे. भारताला सुस्थितीत नाही पण प्रगतीचा रास्ता अगदी व्यवस्थित दाखवलेला आहे. त्याच्यानंतर Virat Kohli आणि रवींद्र जडेजानी खेळाची सूत्र हाती घेतली आणि दोघांनी बरोबर आघाडी जी आहे ती आता दीडशेच्या पुढे नेली आहे. काम अजून बाकी आहे, दोन दिवस या खेळाचे अजून बाकी आहेत, भरपूर वेळ आहे, भरपूर वेळ. मी एवढंच म्हणेन की इंग्लंडला जेव्हा चांगली बॅटिंग जमत होती तेव्हा आघाडीचा बोजा अशक्य वाढवायची संधी ही इंग्लंडच्या खेळाडूंकडे होती, जी त्यांनी लाथाडली आणि त्याचा पश्चात्ताप आजच्या खेळानंतर त्यांना शंभर टक्के होत असेल, कारण ओव्हलची विकेट अजूनही बॅटिंगला चांगलीच आहे, अजूनही चांगली आहे. त्यामुळे भारतीय संघाला समाधान मानून चालणार नाही. ह्या आघाडीमध्ये कमीत कमी आहे तेवढीच आघाडीची भर ही टाकायला लागेल आणि त्याच्याकरता उरलेल्या फलंदाजांना सुद्धा मान खाली घालून बॅटिंग करायला लागेल. हातात वेळ भरपूर आहे, घाई करायची काही कारण नाही आहे. त्यामुळे Virat Kohli असू देत, रवींद्र जडेजा असू देत, नंतर येणारा Ajinkya Rahane असू देत, ऋषभ पंत असू देत, या सगळ्यांनाच आपापली कामगिरी चोखपणे पार पाडायला लागेल, कारण वरच्या तीन बॅट्समननी मला वाटतं आपलं काम चोखपणे पार पाडलेलं आहे. या सामन्यातली रंगत वाढली आहे, त्याचं कारण असं आहे की आघाडीचा जे वारं होतं, जे भारतीय संघाला सतावत होतं, ते हळूहळू हळू आता इंग्लंडकडे गेलेलं आहे आणि ज्याला कारण होतं Rohit Sharma म्हणजे हिटमॅनची भन्नाट सेंचुरी. त्यामुळे आजचा दिवस रोहित शर्माला आपण टाळ्या वाजवून मानवंदना देऊयात आणि उद्याच्या खेळाची आतुरतेनं वाट बघूयात. Sunandan Lele, Oval, London.